प्रभाग क्रमांक 17 या पॅनलचा दौरा, या दौऱ्याप्रसंगी उपस्थित भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार शीतल भोईर, उर्मिला शिंदे, अवधूत मोरे, निलेश भोजने आणि एका व्यक्तीचं मनापासून कौतुक करावं लागेल की या संपूर्ण प्रक्रियेमध्ये लोकशाहीचा गळा घोटण्याचा देखील काम आपल्या आसुरी किंबहुना चुकीच्या पद्धतीनं आपण लोकशाही कशी मोडीत काढू शकतो याचा प्रयत्न काही घटकानं केला आणि त्यावेळेस आपल्या चांगल्या विचारासोबत गेलं पाहिजे आणि आपल्या बाजूनं निर्णय झाल्यानंतर संपूर्ण या प्रभागाचं हित कुठे आहे, या नवी मुंबई शहराचं हित कुठे आहे, त्याकरता आपण थोडंसं थांबलं पाहिजे असं मोठं मन दाखवलं. या दर्शन भोईरचा मी सगळ्यांच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो. आज अभूतपूर्व असं त्या ठिकाणी चांगल्या लोकांचं एकत्रित येणं आज हे शक्य झालेलं आहे. आज वॉर्ड क्रमांक 17 मधील ज्या असुरी शक्ती आहेत किंवा जे रावण विचार आहेत यांना कायमचं या परिसरातून हद्दपार करण्याकरता या संपूर्ण प्रभागातील किंबहुना या संपूर्ण पॅनलचे सर्व चांगली लोक एकत्र आली. मी आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि स्वागत करतो. आज खरं तर प्रत्येकाची नावं घ्यायला गेलो तर लिस्ट खूप मोठी आहे, त्यामुळे मी कोणाचीच नावं घेणार नाही. परंतु अनेक लोक होती की त्यांना वाटत होतं की आम्हाला या पॅनलमधून निवडणूक लढण्याची संधी मिळावी, परंतु काही कारणास्तव त्या ठिकाणी प्रत्येकाला संधी देता आली नाही. परंतु अशा परिस्थितीमध्ये देखील भारतीय जनता पार्टी करता आणि आदरणीय गणेशजी नाईक साहेबांकरता आपण सगळेजण एकत्र आला. जे सर्व उमेदवार इच्छुक होते, परंतु एका दुष्ट प्रवृत्तीला हरवण्याकरता आणि एका चांगल्या व्यक्तीला आणि चांगल्या पक्षाला बळ देण्याकरता आपण सगळेजण जे अपक्ष म्हणजे जे जे इच्छुक उमेदवार होते ते सर्व आपण एकत्र आलात, त्याबद्दल आपलं देखील मी सर्वांच्या वतीनं, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आज संपूर्ण नवी मुंबई शहराचं नावलौकिक महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशामध्ये सगळ्यांना परिचित आहे.
Sandeep Naik साहेब तुम आगे बढ़ो.
आज गेली 25 वर्ष कोणत्याही प्रकारचे टॅक्स, कोणत्याही प्रकारची पाणीपट्टी, घरपट्टी न वाढलेलं हे देशामधलं एकमेव शहर असेल तर कुठलं आहे, तर ते तुमचं आमचं नवी मुंबई शहर आहे. आज सुसज्ज असे रस्ते, स्वतःचा असा पाण्याचा स्तोत्र, अनेक अशा संविधाने लुप्त असं आपलं शहर आणि अशा चांगल्या शहराला कुठेतरी उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न या काही शक्ती करतायत. आता काही जण येऊन म्हणतायत की आम्हाला परिवर्तन पाहिजे, परिवर्तन पाहिजे, पण परिवर्तन कशा करता पाहिजे आपल्याला? ठाणे शहर, ठाणे शहराचा उल्लेख आपण केलाच पाहिजे. या 6 वर्षाचा जर आढावा घेतला तर UD department, urban development department, त्या डिपार्टमेंटनी या शहराला 2000 करोडचा निधी दिला. किती निधी दिला? 2000 करोडचा निधी. आणि हा 2000 करोडचा निधी दिल्यानंतर आज जर तुम्ही सर्वसामान्य कोणी माणूस ठाण्यामध्ये गेला आणि जर तेथील कॉन्ट्रॅक्टरला विचारलं की आपल्या शहरामध्ये ज्या कॉन्ट्रॅक्टरनी कामं केल्यात त्याला बिलं मिळतात का, तर त्यांच्या महानगरपालिकेमध्ये कॉन्ट्रॅक्टरला देण्याकरता पैसे देखील त्यांच्या तिजोरीमध्ये शिल्लक नाहीये. अरे तुम्हाला एवढा मोठा निधी दिल्यानंतर तुम्ही लोकांना हवा तो विकास करत नाही आहात, तुम्ही कॉन्ट्रॅक्टरला हवा तो विकास करताय, तुम्ही डेव्हलपरला, बिल्डरला हवा तो विकास करताय. त्यामुळे तुम्ही ठाण्यातली जी दुरावस्था केली आहे तर तुम्हाला नवी मुंबईमध्ये येऊन मत मागण्याचा नैतिक अधिकार नाही. परिवर्तन तुम्हाला नवी मुंबईत कशाला पाहिजे? परिवर्तनची खरी गरज असेल तर ती ठाणे शहराला आहे, हे ठणकावून त्यांना आपल्याला सांगितलं पाहिजे. आज संपूर्ण नवी मुंबई शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचा झंझावात आदरणीय नाईक साहेबांच्या नेतृत्वावर संपूर्ण नवी मुंबईतील सर्व शहर असेल, गावं असतील, झोपडपट्टी परिसर असेल, देशातील काश्मीर पासून कन्याकुमारीपर्यंत प्रत्येक राज्यामधला प्रत्येक घटक असेल जो गुणागोविंदानं या शहरामध्ये नांदतोय, आज संपूर्ण चांगला विकास या शहरामध्ये बघतोय, त्यांना चांगले प्रकल्प हवे, चांगल्या गोष्टी या शहरामध्ये निर्माण व्हाव्यात, याकरता तो आदरणीय नाईक साहेबांच्या विचारांवर विश्वास ठेवतोय. आज संपूर्ण भारतीय जनता पार्टीचं देशस्तरावरचं लाडकं नेतृत्व यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी, देशाचे पंतप्रधानांनी संपूर्ण देशामध्ये आणलेल्या योजना आणि त्यानंतर महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या चांगल्या योजना आणि त्यामधल्या कोणी काय म्हणतं की माझी योजना, पण लाडकी बहीण योजना या महाराष्ट्रात कोणी आणली आहे तर ती देवा भाऊशिवाय कोणी असू शकत नाही. अरे तुम्हाला तर वेगळे स्वतःचे बॅनर लावायला लागतात, परंतु खऱ्या अर्थानं या राज्याचं अर्थकारण किंवा बजेट अत्यंत चांगल्या पद्धतीनं सांभाळण्याचं काम कोणी केलं तर ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून केलं. त्यामुळे आता त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे, हललेली आहे. त्यामुळे आता काय करायचं? त्यांना माहिती आहे की भारतीय जनता पार्टीच्या कमळासमोर आमचं काही चालणार नाही. आता आपल्याला काही जणांना फोन पण त्या ठिकाणी येतात की आता युतीचा उमेदवार भारतीय जनता पार्टी, RPI आणि भाजप. अरे भाजप कसली, या काय नालायकांनी तर भाजपचं चिन्ह घटवायचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. त्या ठिकाणी म्हणजे ज्या ज्या लोकशाहीमध्ये प्रत्येकाला निवडणूक लढण्याचा अधिकार आहे, आणि जो रिटर्निंग ऑफिसर असतो, म्हणजे ज्याला फॉर्म स्वीकारण्याचा अधिकार असतो आणि फॉर्म मधील त्या भरलेला फॉर्म योग्य की अयोग्य हे फक्त त्याने तपासायचं असतं. एखाद्याचा फॉर्म बाद करण्याचा अधिकार या रिटर्निंग ऑफिसरला नसतो. परंतु यांनी ठाण्यावरून इकडून तिकडून अधिकारी आणले आणि षडयंत्र रचलं की कुठल्याही परिस्थितीत कमळाचं निशाण हे कसं गोठवता येईल, तो त्या ठिकाणी त्यांचा फॉर्म कसा बाद करता येईल याचा केविलवाणा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून केला. आणि नंतर मग त्या आसुरी शक्तीला, त्या ठिकाणी बकासुराला, आसुरी शक्ती चुकीचं ठरेल, या बकासुराला वाटलं की आता काय, आता भारतीय जनता पार्टीचं कमळ नाहीये, त्यामुळे माझं रास्तं खुलं झालं. परंतु ही लोकशाही आहे, न्यायालयामध्ये दाद मागितली आपण आणि आपलं जे गोठवलेलं किंबहुना जे आपला बाद झालेला फॉर्म आहे हा न्यायालयाने आपला फॉर्म त्या ठिकाणी ओके केला आणि आज आपला भारतीय जनता पार्टीचा उमेदवार, चारही उमेदवार आज रणांगणामध्ये त्या ठिकाणी सज्ज आहेत. आज सगळ्यांना चांगलं पाठबळ मिळताना आपल्याला आपण बघतोय. आज संपूर्ण ह्या परिसराची परिस्थिती काय की एखादं त्या ठिकाणी त्यांना लोकांच्या समस्या, या पायाभूत सुविधा यांच्याविषयी त्यांना काहीच पडलेलं नाहीये. त्यांना एवढंच माहिती आहे की एखाद्या ठिकाणी एखादं धोरण जाहीर करायचं, लोकांना त्या ठिकाणी आमिष दाखवायची, आमिष दाखवल्यानंतर मग सोसायटीचा मेंबर स्वतः बनायचं, त्या ठिकाणी स्वतःचा एखादा फ्लॅट विकत घ्यायचा आणि नंतर मग त्या ठिकाणी न लोकांना विश्वासात घेता टेंडर काढायचं आणि टेंडर काढलेला तो PMC कोण आहे ते देखील लोकांना माहित नाहीये, कुठल्या लोकांनी त्याला बीड केलं ते माहित नाहीये. ज्या ठिकाणी लोकांना 1000चा एरिया भेटायला पाहिजे होता त्या ठिकाणी लोकांना 500 550चा एरिया त्या ठिकाणी देण्याचं पाप या बकासुरानं केलेलं आहे. ज्या ठिकाणी आपण या संपूर्ण शहरामध्ये जर आपल्याला पार्किंगची व्यवस्था बघेल तर आपण जू गावापासून आपण मिनी सिशोरपर्यंत गेलो, जर सकाळच्या वेळेस आपण जर निघालो तर आपल्याला पूर्ण कंजेशनचा त्या ठिकाणी सामना करावा लागतो. किमान जे UDCPR आणि अर्बन डेव्हलपमेंटचा नियम आहे की प्रत्येक सोसायटीमधील प्रत्येक घराला एक पार्किंग ही कंपल्सरी असली पाहिजे. आमचा तर आग्रह असतो की येणारे पाहुणे असतात किंवा अतिरिक्त एखाद्या सोसायटीमध्ये दोन दोन गाड्या असतात, त्या ठिकाणी कमीत कमी ज्या ठिकाणी 100 फ्लॅट आहेत त्या ठिकाणी किमान 125 ते 150 ची पार्किंग असली पाहिजे. त्याकरता तुम्ही डबल बेसमेंट करा, तुम्ही एलिव्हेटेड पार्किंग करा, परंतु या बकासुराला ते देखील नको. मी एका ठिकाणी म्हटलं की अरे पार्किंगची व्यवस्था का नाही? आपण जर लोकांच्या जर गाड्या रस्त्यावर आल्या तर ते कंजेशन होणार. एखाद्या घरी जर इमर्जन्सी झाली, एखाद्या ठिकाणी जर फायर सारखा प्रॉब्लेम झाला तर फायर ब्रिगेडची गाडी तर त्या सोसायटीच्या कंपाऊंडमध्ये आली पाहिजे. एखाद्या ठिकाणी जर इमर्जन्सीमध्ये हॉस्पिटलमध्ये एखाद्या पेशंटला घेऊन जायचं तर त्या कठीण काळामध्ये, त्या गोल्डन आवरमध्ये तो रस्ता तर मोकळा तर असला पाहिजे.
लोकांना आपल्या घरी येण्याकरता, घरातून बाहेर जाण्याकरता अडचण तर होऊ नये अशा प्रकारची व्यवस्था करावी. परंतु त्या बकासुरानं काय सांगितलं की तुम्हाला पार्किंग कशाला पाहिजे, आपण बसमध्ये प्रवास करा, रेल्वेला प्रवास करा. अरे तुझी या 10 वर्षामध्ये तू जेव्हा महानगरपालिकेमध्ये आलास आणि त्यानंतर आता 100 कोटीची मालमत्ता तुला झालेली आहे, तू बसमधून प्रवास कर. आमचे नागरिक हे मानानं गाड्यांमध्येच प्रवास करतील, त्यांचं राहणीमान उंचावेल. अशाच प्रकारचं त्या ठिकाणी काम आपल्या प्रत्येक घटकानं केलं पाहिजे. आता फक्त आपल्याला एवढंच करायचंय, आपल्याला आपली निशाणी, आपल्या उमेदवारांची ओळख ही घराघरापर्यंत, मनामनापर्यंत पोहोचवायची आहे. आणि हे फक्त आज आपल्याकडे मोठी गर्दी होती, खूप चांगला उत्साह आहे, या बकासुराच्या विरोधात सगळं मतप्रवाह आहे, परंतु जिथपर्यंत आपण घराघरामध्ये लोकांना जाऊन सांगत नाही, लोकांना आपण मतदानाच्या दिवशी खाली उतरवत नाही आणि त्यांना घेऊन जाऊन आपण मतदान केंद्रापर्यंत घेऊन जात नाही आणि त्या जिथपर्यंत ते कमळ या निशाणीसमोर बटन दाबत नाही तिथपर्यंत आपलं उद्दिष्ट पूर्ण होणार नाही. आणि ही नामी संधी ही आपल्याला मिळालेली आहे. लोकांना धमकवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो, लोकांना पोलीस स्टेशनची भीती दाखवली जाते. आता एखाद्याचा फॉर्म बाद करण्याची जर क्षमता त्या लोकांमध्ये असेल तर सर्वसामान्य भाबडी जनता तर प्रत्येक गोष्टीला घाबरत असते. परंतु भारतीय जनता पार्टीची ताकद ही देशाकरता आहे. नेशन फर्स्ट, कोणतीही परिस्थिती असली तरी आम्ही त्या परिस्थितीशी लढण्याची, झुंजण्याची तयारी आमची आहे. त्यामुळे 15 तारखेला खूप मोठ्या संख्येनं या संपूर्णच परिसरामध्ये जुगाव असेल, वाशी सेक्टर 10 असेल, सेक्टर 10 ए असेल, सेक्टर 9 असेल, सेक्टर 3 असेल, 4 असेल, 5 असेल, 6 असेल, 7 असेल, या सर्वच ठिकाणी ही कष्टकरी लोक, ही एज्युकेटेड लोक, ही जाणकार आहेत. आणि मला विश्वास आहे 15 तारखेला जो मतदानाचा कोल असेल हा भारतीय जनता पार्टीच्या कमळ या निशाणीवर असेल असा माझा ठाम विश्वास आहे. आपल्याला अनुभवी आणि नवी मुंबईमध्ये ज्यांनी चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी काम केलं अशाच लोकांच्या पाठीमागे ही नवी मुंबईची जनता राहणार आहे. आणि विश्वासानं येणाऱ्या 16 तारखेला आपण सर्व उमेदवारांची आणि भारतीय जनता पार्टीची विजयी मिरवणूक काढू असा विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.